ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आपल्याला भेटायला येतो, परंतु उघड उघड आपल्या घरी येतो, कुठं लपून वगैरे भेटायला येणार नाही. मी साहेबांना साधारणतः 2 एप्रिल ही तारीख होती, 2 एप्रिलच्या तारखेच्या दिवशी मी साहेबांना भेटलो. आम्ही कुटुंबीय सोबत होतो. साहेबांशी सगळ्या इतिहासाबाबत चर्चा झाली, काही वर्तमानाबाबतची चर्चा झाली. मी साहेबांना त्या ठिकाणी जबाबदारीने सांगितलं की साहेब, एकंदरीत 2019चे उमेदवार आणि 2024ला जे काही इतर पक्षाचे उमेदवार उभारणार नाहीत, याच्यावरनं एक अशी परिस्थिती आहे की आज प्रणितीताई शिंदे हे साधारणतः 50,000 मतांनी उजव्या दिसत आहेत. परंतु साहेब, ही परिस्थिती आजची आहे. काल राम सातपुते साहेबांचे उमेदवार झालेले आहे, जाहीर झालेले आहे. ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अत्यंत जवळचे सहकारी आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत इथला सीट काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब ताकदीने या ठिकाणी प्रयत्न करतील. देशात राम मंदिर झालेलं आहे आणि त्यामुळे समस्त देशभरातील भक्तांची भावना आहे की एक वोट ऑफ thanks म्हणून आपण भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या काळात मतदान केलं पाहिजे. तर आज जरी ही परिस्थिती तुमची असती तर फॉर्म भरल्यानंतर मात्र परिस्थिती बदलत जाईल. साहेबांसोबत जे सहकारी होते त्यांनी मला सांगितलं की तू पूर्व भागात काम कर, उत्तर भाग, उत्तरचं भाग, मध्यचं भाग तुझा प्रभाग कर. मी कुठल्याही प्रकारचा शब्द त्यांना त्या ठिकाणी दिलो नाही आणि पुन्हा जबाबदारीने ते सांगितलं की साहेब, ही आजची परिस्थिती आहे, रामभाऊ सातपुतेंमुळं ही निवडणूक निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात मायक्रो प्लॅनिंग राबवून ही निवडणूक ते एकतर्फी नेण्यासाठी प्रयत्न करतील. आणि मी जे 2 तारखेला बोललो तसाच प्रकार घडला की ज्यावेळी 16 एप्रिलला फडणवीस साहेब सोलापुरात रामभाऊंचा फॉर्म भरायला आले आणि त्या दिवशी नंतर जी परिस्थिती संपूर्ण शहरातली बदलायला सुरुवात झाली. एक मायक्रो प्लॅनिंग फडणवीस साहेबांचं ज्या ताकदीने कामाला लागलं.